उपमुख्यमंत्री अजित पवारांनी Daund तालुक्यामध्ये जोरदार फटकेबाजी केली आहे. मुलांना खेळण्यासाठी मैदानं उपलब्ध नसतात असं सांगताना दादांनी जोरदार टोला लगावलाय. Daund मध्ये त्यांनी Rahul Kul यांनाही जोरदार टोला मारलाय.
पूर्वीच्या काळामध्ये सगळंच पटांगण असायचं, कुठेही गोट्या खेळायचे, कुठेही विट्टी दांडू खेळायचे, कुठेही भोवरे खेळायचे. आताच्या पोरांना गोट्या माहित नाही, गोट्या माहिती असतील, दुसऱ्या असतील माहिती, परंतु खेळायच्या गोट्या माहिती नाही, विट्टी दांडू माहिती नाही. विट्टी काय आणि दांडू काय म्हणतील, कसला दांडू कसली विट्टी, भोवरा तर माहीतच नाही, त्याच्यामध्ये सुरपाट्या माहित नाही, त्याच्यामध्ये पाकिटं खेळायचो आपण, पाकिट कसली पाकिटं. तर ह्या पद्धतीनं ह्या गोष्टी चालायच्या. ठीक आहे, काळ बदलला, काळानुरूप आपल्याला बदललं पाहिजे. पूरग्रस्त भागांना भेटायला गेलो होतो, इथनंच सुरुवात केली माढ्यापासून, आणि असाच बीड धाराशिव करत करत बीडमध्ये गेलो. तिथं एक भगिनी रडत आली, म्हणली दादा माझा नवरा मध्ये गेला, माझं मूल आहे, 2 मुलं, आणि माझा फोन होता, आणि माझ्या नवरा गेल्यानंतर ते विम्याचे काहीतरी पैसे मिळाले होते, बँकेत ठेवलेले होते, आणि ते पैसेच आता बँकेत नाही. PUBG का काय हा ती खेळत होता आणि त्याच्यात ती सगळे 1.5-2 लाख रुपये हारला, आणि ती तसाच फोन पुन्हा ठेवून आईकडे देऊन टाकला. ही असली कार्टी आहेत. त्याच्यावर आई बापांनी पण फार कार्ट्यांवर विश्वास ठेवू नका असल्या बाबतीत. त्याला जरा समजायला लागल्यानंतर फोन बिन काय द्यायचं ते द्या. अरे दत्तक मी जरी घेतलं तरी चांगल्या लोकांना निवडून द्या ना, मी दत्तक घेऊन उरावर काय करू. दिवसा ज्यांच्या बरोबर असाल रात्री पण त्यांच्याच बरोबर, म्हणजे नाहीतर रात्री दुसऱ्याला म्हणायचं ये चर्चा करतो, नाही आता मी तिकडचा एजंट होतो पण तुला बरोबर मदत करतो, का मातीत जाल, काय बनवणार नाही. आम्ही आता कृषक जानेवारीमध्ये घेतोय, तुम्ही कधीतरी Baramati ला येऊन ते पहा की तिथं आम्ही शेतावर, म्हणजे आम्ही असं स्क्रीनवर दाखवत नाही, फील्डवर. आता कांदा, नवीन एक कांदा डेव्हलप केलेला आहे, तो कांदा काढल्यानंतर 8 महिने चांगला राहतो. किती? 8 महिने. परंतु काळाच्या नियतीच्या पुढं आपलं कुणाचं काही चालत नाही. फार आकस्मिकरित्या अण्णा आपल्याला सोडून गेलेत, मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीन. पण त्यांचं ते राहिलेलं अधुरं स्वप्न, त्याच्यानंतर कारखान्याचं काय झालं ते आता राजकारण करत बसत नाही. ते कारखाना होता कोणाचा, चालवतोय कोण, आलाय कुठनं, नाही बरोबर आहे ना. अरे आपली ही अवस्था आहे का रे? परराज्यातल्या माणसांनी येऊन Daund तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी कष्टाने पिकवलेला ऊस हा गाळण्याच्या करता आपल्यात कुणाच्या धमक नाही. अरे काय रे तुमची अवस्था.
हे काय सगळ्या दुनियेला जमतं, तुम्हाला जमत नाही, म्हणजे कुठंतरी तुम्ही कमी पडला याच्यामध्ये, कुठेही त्याचा काहीतरी विचार करा ना. हा, पाणी मुरतंय, तुम्हीच मुरून देताय, तुम्हीच मुरून देताय, आम्ही पाणी टाकायला आलो नाही, तुम्ही.